बाजार समितीत भ्रष्टाचार करणाऱ्या अध्यक्ष आणि सचिवांना बडतर्फ करा. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा तहसीलच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अध्यक्षांनी आणि त्यांच्या बारा सहकारी सदस्यांनी दोन हजार चोवीसमध्ये इलेक्ट्रॉनिक्स साहित्य खरेदीत लाखोंचा भ्रष्टाचार करत निधीचा गैरवापर केला. जेव्हा ते प्रकरण सभेत उपस्थित केले गेले तेव्हा अध्यक्ष आणि सचिवांचे गैरकृत्य उघडकीस आले. याबाबत जिल्हा निबंधकाकडे तक्रार करण्यात आली आणि चौकशी व कारवाईची मागणी करण्यात आली. तथापि सचिव आणि इतर सदस्यांनी गबन केलेली रक्कम भरल्यानंतर त्याचा आरोप सिद्ध झालाय. त्यामुळे संचालक सुनील बावणे यांनी पत्रकार परिषदेत अध्यक्ष आणि सचिवांना तात्काळ बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. सुनील बावणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, कोरपणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक बावणे, उपसभापती सदस्य व सचिव कवडू देरकर यांनी इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या खरेदीत तीन लाख एक्केचाळीस हजार आठशे छेचाळीस रुपयांचा भ्रष्टाचार आणि अपहार झाल्याची तक्रार जिल्हा उपनिबंधकाकडे केली आहे. तक्रारीच्या आधारे तत्कालीन जिल्हा उपनिबंधक धोटे यांनी भ्रष्टाचार प्रकरणाची दखल घेतली आणि सी सी टी व्ही कॅमेरे खरेदीमध्ये अनियमितता, बोगस कोटेशन, बाजारभावापेक्षा जास्त किमतीत कॅमेरे खरेदी केल्याचे आणि तक्रारदाराच्या तक्रारीतील समज सत्यता आढळून आली. त्यांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि सचिव यांना सुनावणी नोटीस पाठवून वसुली कारवाई करण्याचे निर्देश दिले. परंतु दिलेल्या कालावधीत रक्कम वसुली न केल्याने आणि संबंधित तथ्ये सादर न केल्याने महाराष्ट्र कृषी उत्पन्न यांनी जिल्हा उपनिबंधकांना नियमांच्या आधारे कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. तथापि भ्रष्टाचाराची राशी समितीमध्ये अदा केल्याने अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि सचिव यांना दोष सिद्ध झाला असून यांना दोष सिद्ध झाला आहे. त्यामुळे संबंधित पदाधिकारी आणि सचिवांना अपात्र घोषित करून त्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी सहकार मंत्री, आमदार, जिल्हा उपनिबंधक यांच्यासमोर केल्याची माहिती सुनील बावणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
समिती कोरपणा येथील C C T V camera आणि माननीय जिल्ह्याचे उपाध्यक्ष विजयरावजी बावणे यांची पन्नास हजार रुपयाची जाहिरात आणि तीन लाख एक्केचाळीस हजार आठशे शेहेचाळीस रुपयाचा C C T V camera त्या बाजार समिती समितीला बसल्यामुळं आज या ठिकाणी तेरा संचालक, सभापती, उपसभापती आणि अकरा संचालक लोकांनी या सी सी टी व्ही काम कॅमेरा भ्रष्टाचार आणि पेपरला विजयराव बावणे यांच्या वाढदिवसानिमित्त जाहिरात दिली, त्या त्याबद्दल त्यांनी तीन लाख एक्क्याण्णव हजार आठशे छेचाळीस रुपये भरणा करून भ्रष्ट आम्ही भ्रष्टाचार केला असं मंजूर क स सबूत त्यांनी दाखवली का आम्ही या बाजार समितीचा भ्रष्टाचार केला म्हणून. त्यामुळे आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. आमचं एकच म्हणणं आहे का गुन्हा सिद्ध झालेला आहे, त्यामुळे माननीय जिल्हा उपनिबंधक साहेब यांनी यावर सविस्तर विचार करून गुन्हा सिद्ध झाल्यामुळे त्यांनी याबाबतची कारवाई करावं, अपात्रतेची कारवाई करावं आणि माननीय या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कवडूजी देरकर यांना निलंबित करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावं, एवढंच माझं म्हणणं आहे.